मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिन्याला पंधराशे रुपये महिना पात्र लाभार्थी महिलेच्या बँक खात्यामध्ये जमा केला जातो. तर आता जुलै महिन्याच्या हप्त्यासंदर्भात जी काही प्रतीक्षा आहे ती संपलेली आहे. आता लवकरच पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जुलै महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. या संदर्भात जे काही शासन निर्णय आहे तो आलेला आहे. काय आहे यामध्ये माहिती पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत निधी वितरणासंदर्भातला हा जी आर आहे. तर इथे या ठिकाणी पाहू शकता तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीचा. तर या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य व पोषणात सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली होती. या अंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील प्रत्येक विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये दर महिन्याला पंधराशे रुपये ही रक्कम देण्यात येत असते. तर पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जी काही सहाय्यक अनुदान आहे जुलै महिन्यासाठी, तर या उद्दिष्टाखाली करण्यात आलेल्या अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी इतक्या अर्थसंकल्पित तरतुदीमधून दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये इतका निधी पात्र लाभार्थ्यांना आधार संलग्न बँक खात्यात थेट डी बी टीच्या माध्यमातून, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून जे आहे ते जमा करण्यात येणार आहे आणि त्यासाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत. आता हे अनुदान जे आहे ते लवकरच आता सात ते आठ दिवसामध्ये जे आहे ते बँक खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. जुलै महिन्याचा लाभ वितरण करण्याच्या अगोदर जून महिन्यामध्ये भरपूर पात्र लाभार्थी महिलांना अजूनही त्यांच्या खात्यामध्ये जी काही अमाऊंट आहे त्यांना मिळालेली नाही आहे. तर आता त्यांना जुलै महिन्याचा लाभ मिळेल की नाही हे सुद्धा आता या ठिकाणी पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की खूप मोठ्या प्रमाणात जी काही लाडक्या बहीण योजनेअंतर्गत बऱ्याच महिला ज्या आहेत त्या अपात्र ठरलेल्या आहेत. ज्यामध्ये काही यामध्ये जे काही निकष आहेत त्याचे बरेच महिला निकषामध्ये बसत नसूनसुद्धा त्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळं आता जुलै महिन्याचा जे काही हप्ता आहे तो यांना मिळतो की नाही हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार. ज्या महिला या योजनेमध्ये पात्र नसूनसुद्धा ज्यांनी लाभ घेतलेला आहे अशा लाभार्थी महिलांवर आता नेमकं काय कारवाई होते ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.